संकेश्वर-बांदा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनलाय. या रस्त्यावर मुतनाळजवळ झालेल्या अपघातात सातय्या मठपती हा शेतकरी जागीच ठार झाला. मंगळवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास ही दुर्घटना घडली. गेल्या 2 दिवसात हा महामार्गावरील दुसरा बळी आहे. गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ गावचे सातय्या मठपती आपल्या दुचाकीवरून कामानिमित्त बाहेर गेले होते. काम आटोपून मंगळवारी सायंकाळी ते संकेश्वर रोडवरून पुन्हा घराकडे येत होते. त्याचवेळी गडहिंग्लजहून संकेश्वरकडे निघालेल्या एका मोटारीनं मठपती यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात सातय्या मठपती जागीच ठार झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी मोटर चालकाला अडवलं आणि पकडून ठेवलं. बऱ्याच वेळानंतर पोलीस घटनास्थळी आले आणि त्यानंतर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. अपघातानंतर रुग्णवाहिकाही उशिरा आल्यानं मृतदेह रस्त्यावर पडून होता. त्यामुळं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला. दरम्यान संकेश्वर ते बांदा या रस्त्यावर अपघाताचं प्रमाण वाढत असून गेल्या 2 दिवसात 2 अपघात होऊन दोघांचा बळी गेलाय.